Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
उर्दू हायस्कूल तथा उर्दू ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स पुसदमध्ये आनंद मेळाव्याचे आयोजन. विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनीही आनंद मेळाव्याचा लुटला आनंद. मुस्लिम एज्युकेशन सोसायटी पुसदद्वारा संचालित उर्दू हायस्कूल तथा उर्दू ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स पुसद येथे विद्यार्थ्यांचे व्यावसायिक कौशल्यास वाव देण्यासाठी, त्यांच्या सुप्त गुणांना चालना देण्यासाठी दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यालयात आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. मेळाव्यामध्ये स्वादिष्ट खाद्यपदार्थांचे पन्नास स्टॉल्स विद्यार्थ्यांनी लावलेत. मेळाव्यात विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. विद्यार्थ्यांना वर्षभर शिक्षणाचे धडे तर दिले जातात, परंतु विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्य निर्माण व्हावे, त्यांना नफा, तोटा, मुद्दल या आर्थिक बाबी अधिक सुलभरित्या आत्मसात व्हावे, तसेच त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये आर्थिक देवाणघेवाण कशाप्रकारे करावी यासाठी मेळाव्यातील त्यांना प्राप्त झालेल्या अनुभवाचा नक्कीच लाभ मिळेल. म्हणून दरवर्षी विद्यालयात आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येते, अशी माहिती विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी दिली. मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलेत.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.